नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Ashwini Somoshi चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचे.
सायकल कुठे?
इकडे ठेवली पोरी.
पाडील ना ते.
काय
सायकल. पुढं तुम्हाला ठेवाय काय झालं?
स्वागत आहे तुमचे Ashwini Somoshi चॅनलमध्ये. सर्वांचे स्वागत आहे. Ashwini Somoshi चॅनलमध्ये स्वागत आहे. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा.
Hello Aaradhya.
Video कसे कसे वाटतात ते सांगा.
Hello Aaradhya. Hello.
कॉमेंट्समध्ये नक्की सांगा व्हिडिओ कसे वाटतात. नवीन असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनल करा.
Thank you. Thank you.
Comments करा म्हणजे आम्हाला कळेल. महादेव जय शिव, जय जिजाऊ, जय शिवराय दादा तुम्हालाही. महादेव दादा तुम्हालाही जय जिजाऊ, जय शिवराय. स्वागत आहे दादा तुमचं Ashwini Somoshi चॅनलवर.
काढू बाबा का सायकल काढायला नाही तू.
चला.
तुमचंही स्वागत आहे चॅनलवर. सर्वांचे स्वागत आहे. नवीन असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असे आता ताई
कसे आहात ताई?
मस्त मस्त आहे. तुम्हाला खाली नाही केलेलं. मस्त आहे, मस्त आहे दादा. तुम्ही कसं काय आहे?
सर्वांचे स्वागत आहे. नवीन असेल तर नक्की आपले व्हिडिओ जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात ते सांगा. कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा.
लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
भरपूर जण आहे. बाबू जरा खाली उतर. बघा, असं खाली उतर.
महेंद्र Nada, hi friend, hi friend.
Mahendra, hi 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 Mahendra.
Hi.
Hi दादा, धन्यवाद.
Hi.
नवीन आहात का दादा तुम्ही? नवीन
मुलींचे नाव काय आहे?
नाव सांगतो
My name is Anushka Jay Somoshi. My name is Ayodhya Jay Somoshi.
Anushka आणि आराध्या नाव आहे दादा.
अनुष्का आणि आराध्या आहे.
कॉमेंट्स करा, छान छान कॉमेंट्स करा. महेंद्र नादा काय म्हणतात? फ्रॉम श्रीलंका. धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद दादा, धन्यवाद.
Sri Lanka YouTuber.
श्रीलंकेवरून पाहत आहे, धन्यवाद दादा.
Marathi कळते पण
आम्ही महाराष्ट्रीयन.
धन्यवाद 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 धन्यवाद.
बाबू.
जगदीश दादा हाय हाय करत आहेत हे जगदीश दादा.
हाय
Hi. हाय हाय, स्वागत आहे, स्वागत आहे.
हाय, स्वागत आहे जगदीश दादा तुमचं Ashwini Somoshi channel मध्ये.
अरविंद नामदेव दादा हाय.
हाय हाय दादा, स्वागत आहे तुमचेही. सर्वांचेच लाईव्ह मध्ये स्वागत आहे. असेच सपोर्ट करत राहा बाबू. बस लाईक करा, शेअर करा.
चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.
कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा व्हिडिओ कसे वाटतात.
Thank you.
Thanks
Thank you Kitty.
Thank you मामा.
thanks thanks. आम्हीच तुम्हाला म्हणायला पाहिजे धन्यवाद.
Thanks मामा.
धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.
Welcome welcome to
Welcome. Welcome to I love you.
my live. Jagdish दादा हाय हाय.
हाय हाय
महादेव दादा कुठून आहात ताई? महादेव दादा.
दादा, आम्ही कर्नाटकहून बोलत आहे सध्या. तसे आम्ही पुणेकर आहोत. जॉबसाठी इकडे आहोत कर्नाटकला.
जगदीश दादा हाय करतात. हाय जगदीश दादा.
जगदीश दादा, पुढं कॉमेंट्स करा. फक्त हाय हाय बोलताय. जेवण झाले का तुमचं? कॉमेंट्स करा पुढे.
महेंद्र दादा लाईक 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 केलं म्हणतात. धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद दादा, धन्यवाद.
अक्षय अक्षय काय म्हणतात? 150 घ्या.
सगळे
कसले 150 घ्या? मी मालेगाव, वाशिम जिल्हा. धन्यवाद दादा, धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.
आणि बाहेर चालले आहे, मला बाहेर
जा की मग.
मी मालेगाव, वाशिम जिल्हा. धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
From you, I am Indian, I am Indian from India.
India. हाय ताई, हाय ताई, हाय हाय.
ताई, हाय हाय. अमित दादा, तुम्ही कुठून आहात दादा?
आम्ही सध्या कर्नाटकहून बोलत आहोत दादा. तसे आम्ही पुणेकर आहोत, कर्नाटकहून बोलत आहोत. जॉब करतो कर्नाटकला, त्यासाठी कर्नाटकहून बोलत आहे तुमच्याशी दादा.
रोहित पाटकर, हाय हाय हाय.
हाय हाय दादा. भरपूर जण नवीन आहे, नक्की आपले व्हिडिओ जाऊन बघा, कॉमेडी व्हिडिओ असतात.
अमित दादा म्हणतात, ताई दादा नमस्कार.
नमस्कार नमस्कार दादा.
नमस्कार अमित दादा. आपल्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
नवीन असेल तर लाईक करा, कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा.
चॅनलवरती जाऊन व्हिडिओ चेक करा. व्हिडिओ कसे वाटतात तेही नक्की सांगा.
हाय.
I know India, where you? I live in India sir. I am from India or Maharashtra. धन्यवाद, धन्यवाद मित्रांनो.
धन्यवाद.
चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
कर्नाटक का ताई? हो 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 हो, कर्नाटक
कर्नाटक का ताई? हो हो महादेव ठाकरे दादा, कर्नाटकवरून आहे, पण आम्ही पुणेकर आहोत दादा.
पुणेकर आहोत. मिस्टर जॉब करतात तिकडे.
कर्नाटकला जॉब आहे दादा, त्यासाठी इकडं आहोत. लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. जे कोणी चॅनलला नवीन असाल त्यांनी आपल्या चॅनलवरती जाऊन व्हिडिओ चेक करा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
शेअर करा आणि व्हिडिओ खाली आपल्या कॉमेंट्स करा, कसे वाटतात ते सांगा. कॉमेंट्स करा. भरपूर जण आहे, सर्वांचं स्वागत आहे Ashwini Somoshi चॅनल मध्ये. भरपूर जण आहे, कॉमेंट्स करा.
छान छान कॉमेंट्स करा मित्रांनो. अशक्यही शक्य करतील स्वामी, भिवू नको मी तुझ्या पाठीशी आहे, आपले स्वामी महाराज म्हणत असतात. बरोबर ओळखलं का नाही? बरोबर ओळखलं का नाही? महादेव ठाकरे दादा, याच्या अगोदर तुम्ही आपल्या लाईव्हला आलेले आहेत.
हो आलेले,
दादा, याच्या अगोदर तुम्ही आपल्या लाईव्ह वरती आलेले आहेत दादा.
हो आलेले.
लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.
चॅनलला सबस्क्राईब करा.
श्री स्वामी समर्थ. काय चाललंय सर्वांचं? झालं का जेवण मित्रांनो? झालं का संध्याकाळचं जेवण झालं का मित्रांनो?
जेवण झालेले आहे का? कॉमेंट्स करा. भरपूर जण आहे, कॉमेंट्स नाही करीत नाही. नक्की लाईक करा. सर्वांचं स्वागत आहे Ashwini Somoshi चॅनलमध्ये. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. आपल्या चॅनलवर जाऊन व्हिडिओ बघा.
Mahendra Nanda bye bye, thank you, thank you sir.
bye Sir,
Mahendra sir, thank you for watching my live.
धन्यवाद धन्यवाद.
Good night
कसं उलटे उलटे उलटे
मित्रांनो. लाईक करा, लाईक करा.
उलटे.
एकच लाईक आलेला आहे. आपल्याला 10 लाख पाहिजेत, 10 10 लाईक पाहिजेत मित्रांनो. सॉरी, 10 10 लाईक पाहिजे ना आपल्याला. लाईक करा सर्वांनी, लाईक करा. श्री स्वामी समर्थ मित्रांनो. काय चाललंय सर्वांचं?
जेवण झाले का?
सर्वांचे जेवण झाले का मित्रांनो? भरपूर लोक आहेत, कॉमेंट्स करा मित्रांनो, छान छान कॉमेंट्स करा.
कॉमेंट्स नाही करत, फक्त बघताय.
कॉमेंट्स नाही करत तर आम्हाला समजायचं कसं का तुम्ही कुठून पाहतात?
हे बाजूला कॉमेंट्स करत चला. लाईव्हवर नवीन असाल तर नक्की आपले व्हिडिओ जाऊन बघा. व्हिडिओ करतात तेही सांगा. लाईक.
बोला बोला पटकन, कॉमेंट्स करा मित्रांनो. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. काय चाललंय सर्वांचं? झालं का जेवण? जेवण झालं का मित्रांनो? काय काय मेनू खाला? कोणी कोणी काय काय मेनू खाला? आपल्या लाईव्ह वरती सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो.
येस.
हाय 7895 हाय, नमस्कार नमस्कार.
नमस्कार नमस्कार. कोण आहे? ताई आहे, दादा?
दादा आहे का ताई आहे दादा?
नमस्कार, स्वागत आहे तुमचं Ashwini Somoshi चॅनलमध्ये.
आपल्या लाईव्हवरती तुमचं स्वागत आहे.
नवीन असाल तर नक्की आपले व्हिडिओ जाऊन बघा दादा. व्हिडिओ कसे वाटतात ते सांगा. कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. कॉमेंट्स करा, भरपूर जण आहे, कॉमेंट्स करा.
चॅनलला नवीन असाल तर मित्रांनो लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा.
Ashwini Somoshi कॉमेडी चॅनल आहे मित्रांनो.
आणि याच्यामध्ये कोणाचं चॅनल असेल त्यांनी सांगा, आम्ही सपोर्ट करू तुम्हाला. कोणाचं चॅनल असेल तर नक्की सांगा, आम्ही सपोर्ट करू.
काय चाललंय सर्व आपल्या मित्रमैत्रिणींचं, ताई दादांचं काय चाललंय? झालं का सर्वांचं जेवण झालं का मित्रांनो? ताई दादांनो जेवण झालं का सर्वांचं?
नक्की कॉमेंट्स मध्ये सांगा.
चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.
चॅनलला सबस्क्राईब करा.
छान छान कॉमेंट्स करा. काय चाललंय आपल्या युट्यूब फॅमिलीचं मित्रांनो? झाले का जेवण झाले का? ताईंचं जेवण बनवून झालं का?
बाबू
ताईंचं जेवण बनवून झालं का मित्रांनो?
जाऊन जेवण झालेलं असेल, 9 वाजता आलेले आहे.
काय मेनू बनवला आज? आपल्या ताईंनी काय मेनू बनवला?
कॉमेंट्स करा, कॉमेंट्स कुणीच करत नाहीये.
कॉमेंट्स करा मित्रांनो, लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
चेक करा, चॅनल सबस्क्राईब करा.
श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. चला तर बंद करू का लाईव्ह? लाईव्ह बंद करू का मित्रांनो? लाईव्ह बंद करू का? चला बाय सर्वांना,
चला बाय बाय सर्वांना.
शुभरात्री.
आज मामा कशाला नाही आलेला एवढा?
ते असतात.
काम काम चालू असतं.
ती बॉटल इकडे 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 ठेव, ती बॉटल, ती बॉटल इकडे.
मीनाक्षीताई, श्री स्वामी समर्थ. मीनाक्षीताई आलेल्या आहेत आपल्या. मीनाक्षी ताईंचं पण चॅनल आहे, या ताईंना पण सर्वांनी सपोर्ट करा मित्रांनो.
नमस्कार मीनाक्षी ताई,
मीनाक्षी काळे ताई, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ ताई तुम्हाला.
स्वागत आहे तुमचं.
जेवण झालं का ताई?
ताई जेवण झाले का ताई तुमचं?
मीनाक्षी ताई जेवण झालं का?
श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
धन्यवाद ताई लाईव्ह आल्याबद्दल. छान झालं का जेवण? नाही ताई, जेवायचं आहे. लाईव्ह संपल्यानंतर जेवायचं आहे. तुमचं झालं का ताई जेवण? ताई, तुमचं झालंय का जेवण?
हो ताई, जेवण झालं म्हणतात. मीनाक्षी ताई म्हणतात जेवण झालं.
हो हो का? चालते चालते, आम्हाला जेवायचं आहे.
हम्म. चला तर मित्रांनो, घ्या काळजी, स्वस्थ राहा, मस्त राहा आणि मेन म्हणजे आपले व्हिडिओ पाहत राहा. बाय सर्वांना, शुभरात्री, स्वीट ड्रीम्स.
बाय सर्वांना.
Bye bye.
करा जेवण. ओके ओके ताई, मीनाक्षी ताई धन्यवाद
हो, जेवायचं आहे आता.
Bye.
लाईव्हला आल्याबद्दल.
Shri Swami Samarth.
Good night बाळा, गुड नाईट.
Good night.
धन्यवाद ताई.